Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. लंपीचे थैमान, पावसाने त्रस्त शेतकऱ्यावर आणखी एक संकट, जनावरांचे बळी, प्रवा प्रशासनाची उदासीनता संतापजनक. यंदा पावसाने वेळोवेळी थैमान घातल्यामुळे शेतकरी आधीच आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यातच आता जत तालुक्याचा पूर्व भागात लंपी स्किन आजाराने थैमान घालून शेतकऱ्यांना अधिकच अडचणीत टाकले आहे. जाडर बोबलादसह परिसरातील गावामध्ये जनावरे दगावत असून अनेक जनावरे गंभीर अवस्थेत आहेत. जाडर बोबलाद येथे लंपीमुळे काही जनावरे मृत्युमुखी पडली आहेत. मात्र या संकटाच्या पार्श्वभूमीवर देखील शासकीय पशुवैद्यकीय यंत्रणा निष्क्रिय असल्याचा आरोप होत आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार पशुवैद्यकीय अधिकारी फोन उचलत नाहीत, तातडीने प्रतिसाद देत नाहीत आणि गावात येण्यास टाळाटाळ करत आहेत. पावसाने नांगरणी, पेरणी, खते, बी-बियाणे आणि मशागत खर्च वाया गेल्याने शेतकऱ्यांवर आधीच कर्जाचा डोंगर आहे. अशा स्थितीत जनावरांचे आजारपण आणि मृत्यू ही आणखी एक मोठी आर्थिक व मानसिक छळ ठरत आहे. शेतीच्या जोडीला पशुपालन हा एकमेव आधार असलेल्या शेतकऱ्यासमोर आता उपजीविकेचा प्रश्न उभा राहिला आहे. या परिस्थितीवर सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट हनुमंत बिराजदार यांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त करत शासनाचे लक्ष वेधले आहे. शासनाने तातडीने उपाययोजना न केल्यास लंपीचा प्रकोप अधिक वेगाने पसरेल आणि संपूर्ण तालुक्याच्या पशुधनाला धोका निर्माण होईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. शेतकऱ्यांचा हा दुहेरी आघाडीवरचा संघर्ष शासनाच्या झोपेचा धक्का देणारा ठरायला हवा. पावसाच्या फसलेल्या हंगामानंतर जनावरांची हानी म्हणजे शेतकऱ्याच्या कुटुंबावर दुहेरी आघात आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने लंपीवरील लसीकरण, औषधोपचार, जनजागृती, पशुवैद्यकीय पथकांची तैनात करणे अत्यावश्यक झाले आहे. गावागावातून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून दुःख एकटं येत नाही या म्हणीचा प्रत्येक शेतकऱ्यांना यंदा अंमळ जास्तच येतोय. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.